नमस्कार, आज आपण बटाट्याची रस्सा भाजी कशी करायची ते बघूया. आता तेल गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये जिरे घालूया, हे टोमॅटो, परत ह्याच्यामध्ये खोबरं, लसूण, कोथिंबीर हे वाटण बनवून घेतले ते घालू. हे थोडंसं परतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण बटाटा टाकूया. आता हे हलवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. हा घरचा मसाला एक चमचा. हे चांगलं परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये घालायचे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी, जेवढी पातळ भाजी पाहिजे तुम्हाला तेवढं पाणी घालू शकता. आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालूया आणि आता भाजी झाकून ठेवूया बटाटा शिजेपर्यंत. आता भाजी शिजली. यात कोथिंबीर टाकून घेऊ.
ही बघा भाजी तयार आहे खायला, भाकरी चपाती बरोबर खाऊ शकता. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही म्हणाल परवा दिवशीच बटाट्याची भाजी केलेली, परत का केली ह्यांनी भाजी? तर ह्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे एका दादांनी आपल्याला कमेंट केलेली की भाजी कशी केली ते एक्सप्लेन करा. मग त्यांच्या कमेंटचा मान म्हणून ठेवून आपण ही बटाट्याची भाजी परत एकदा बनवली. तुम्ही व्हिडिओ बघा, लाईक करा आवडला असेल तर, आणि कमेंट नक्की करा आणि शेअर पण करा. धन्यवाद.